मंडळी, अभिनय, निर्मिती, दिग्दर्शन, गायन अशा चतुरस्र भूमिका गाजवणारे प्रसिद्ध अभिनेते सचिन पिळगावकर यांनी नुकतीच एक खंत व्यक्त केली आहे. ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगावकर यांनी नुकतीच देवाचे घर या चित्रपटाच्या प्रीमियर शोला हजेरी लावली होती. यावेळी ते माध्यमांशी बोलताना त्यांनी मनातली खदखद व्यक्त केली आहे. यावेळी ते म्हणाले, मला सध्या कोणीही काम देत नाही. मोठ्या पडद्यावर दिसण्यासाठी सध्या माझ्याकडे काहीच काम नाही. आमच्या सिनेमात तुम्ही काम करा म्हणून सांगायलाही कोणी येत नाही. कदाचित त्यांना असं वाटत असेल की मी अभिनय सोडला, तर हे चुकीचं आहे. दरम्यान सचिन पिळगावकरांचा गेल्या वर्षी नवरा माझा नवसाचा भाग दोन हा सिनेमा आला होता. या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली होती. नवरा माझा नवसाचा भाग दोन या सिनेमाच्या निमित्त सचिन पिळगावकर हे अनेक वर्षांनी छोट्या पडद्यावर पुनरागमन करताना दिसले. यावेळी चाहत्यांना सुद्धा मोठा आनंद झाला होता. पण त्यानंतर ते कुठल्याही चित्रपटात झळकले नाही. त्यामुळे कदाचित त्यांनी ही खंत व्यक्त केली आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.